आली दीदी?
हा.
थकली काय? काय आहे बाई?
पाहिलं काय भेटलं?
काय?
ते ड्रॉइंगचे पैसे होते नाही का?
हां.
त्याच्यामध्ये ना तिचं बक्षीस भेटलं.
चित्रकलेचं का?
हा.
किती नंबर आला?
नाही, ती भेट भेटती ना, तर मला सी आला.
हा का? अरे वा, वही भेटली ना? स्टेजवर गेले असेल ना, का असं हातात दिलं?
नाही, स्टेजवर गेले, मग हात दिलं, मग फोटो काढला.
हा का? आणि तू काय काय बोलली मग तुझ्या या आजच्या कार्यक्रमाचं? तू स्टेजवर जाणार होती ना, काहीतरी बोलणार होती ना घोषवाक्य?
हा, ते गेलते ना.
बोलली का मग? छान झाला ना मग कार्यक्रम कसं? चल, भूक लागली असेल तुला, घे मग जेवण करून. हाय, नमस्कार, मी सोनाली. मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज वार शनिवार आहे, मला सुट्टी असते. तर खूप दिवस झाले मी पण व्हिडिओ बनवला नाही. आज सुट्टी आहे, घरातलं काम वगैरे बराच वेळ चाललं माझं. तर काम वगैरे आवरून झालं आहे आणि आता वेळ मिळाला आहे थोडाफार. तर म्हटले चला आता एक ब्लाऊज शिवून काढू. ब्लाऊज वगैरे कापला आहे, आता तो शिवायचा आहे. तर मग आता शिवते तो ब्लाऊज. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक बघत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रिन्स कट ब्लाऊज शिवते. आजकाल प्रिन्स कटच ब्लाऊज जास्त चालतो कटोरीपेक्षा, कारण तो छान पण वाटतो. स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवले नाही ना, एकतर आपली शिलाई पण वाचते आणि आपल्याला जसा हवा असतो ब्लाऊज तसा शिवता येतो.
मम्मी, पपई खाय ना.
अरे वा, मस्त कापली ग. सगळी कापली का?
हम्म.
तू खाली?
हा.
बघा, दीदीने माझ्या पपई कापली आहे. तिला लय पपई आवडते. घराच्या समोर झाड आहे, त्याला खूप पपई आलेले आहेत. आणि काय झालं, त्या बाया आहेत का मॅम, त्यांनी एकदा दोनदा पपईच नेलं सगळं तोडून. मग ते एक पपई आलेली होती, तिने कधीतरी आणली असेल तोडून, पिकली ती, मस्त कापून ठेवली ती. चला या पपई खा. चला आता माझ्या अशा प्रकारे ब्लाऊज शिवून झाला आहे. कसं वाटतंय ब्लाऊज तुम्हाला?
प्रिन्स कट शिवलेला आहे. त्याला मी पण अशा प्रेशरपट्टी पण लावते, जेणेकरून तो अजून बसण्याला म्हणजे फिटिंगला एकदम व्यवस्थित प्रकारे बसतो. तर चला, आता शिवून झाला. आता याला मी नंतर हे लावल हुका वगैरे. करतोय तू हे?
काय नाही ती
हां.
वर लागतं एक साईडला बाटली. किती दिवसाचे पडेल ते एकदा.
दीदी, तुलाच कोमजली ग बाई. हां, सकाळीच किती व्यवस्थित उड्या मारित होती आणि आता लगेच तू हे झाली एकदमच.
कधी?
लगेच कोमजून गेली बाई.
हो, चांगलं आहे.
हां, चला जाऊ. हां, माझ्याकडे ते पैसे. दोन्ही पण गोळ्या खाया. अजून एक आहे पाय. गोळ्या खाऊन घे आणि थोडीशी झोप हा. दादू, तुझं काय चाललंय? आता तू गोळ्या खाल्ल्या आहे ना, तर तू आता आराम कर थोडीशी. मी गावातून तुला परत मेडिकलमधून थोड्याशा गोळ्या आणते. जर नाहीच बरं वाटलं तर दवाखान्यामध्ये जाऊ. तर चला, आता मी आवरले, मी चालले आता बाजारामध्ये. आमच्या इथे शनिवारच्या दिवशी भाजीपाला भरतो. तसं तर रविवारचा बाजार असतो आमच्या इथे, पण शनिवारी भैये लोक जास्त, त्यांना सुट्ट्या वगैरे असतात, त्यामुळे ते शनिवारी येतात. तर त्यामुळे शनिवारच्या दिवशी बाजार असतो आमच्या इथे, म्हणजे चांगल्या प्रकारे असतो. तर आता मी चालले भाजीपाल्याला. दिदी पण माझी आजारी पडली. सकाळी दिवसभर, सकाळीच खूप उड्या मारत होती तिचं आवरलं वगैरे तेव्हा, आणि आता लगेच सर्दीमुळे थोडीशी ती पडली. तिला आता मी गोळ्या औषधं दिले, तर बघू आता फरक पडला तर ठीक, नाही तर मग दवाखान्यात न्यावं लागेल. तर चला, भाजीला जाते. मावळता सूर्य बघा किती छान दिसतोय ना. पूजा केली का? लय थंडी वाजू राहिली बाहेर. तुम्हाला असं वाटत नाही का बरं लक्षात नाही दिलं किती थंडी वाजली मला. ए, टाइम पा किती झालाय? 7:30 वाजले डायरेक्ट. बापरे. हे बाय, तुला गोळ्या पण आणलेल्या आहे आणि तुला कानातले आणायचे होते ना, कानातले आणले मी. हे बघ. नवीनच आलेले आहेत बरं का हे मार्केटमध्ये. ते अटकलेत का एकमध्ये? हे बघ, असे बघ, छान आहे का? चल, हे बघ, इथं ठेवते मी हा, फिश टँक जवळ. आणि तुला गोळ्या आणल्या आहेत त्या खाय. मळमळ वर्ष पण आहे आणि अर्धी अर्धीच गोळी खायची हं.
ते आता मस्त
खूप थंडी वाजली आहे. हा, मसाले भात करते मी आता.
मी स्वयंपाक आहे ना खालीच बनवते, कारण माझं किचन थोडंसं जास्त उंच आहे, त्यामुळे मी स्वयंपाक खाली बसून बनवत असते. उसळीचा मसाले भात बनवतीये. वेळ झालाय त्याच्यामुळं उसळ पण आणलेली होती, म्हटले मग आता चला उसळीचाच भात बनवू मस्तपैकी. भाताला फोडणी देऊन झाली आता. चला, काही भाजीला नसलं किंवा खूप वेळ झाला तर पटकन सटकन होणारी रेसिपी म्हणजे मसाले भात. चला, आता माझं कुकर लावून झालेलं आहे आणि आता माझा भात बनल. तर जर आपल्याला वेळच नसला तर त्यावेळेस आपण मसाले भात तर आमच्या इथं तर बरेच जण बनवतात. तर तुमच्या इथे पण जर वेळ झाला तर तुम्ही अशाच करतात का? जर करत असेल तर नक्की सांगा. तर चला आता मी माझ्या इथंच व्हिडिओचं एंडिंग करते आणि जर तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. बाय.